नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या छोट्या पडद्यावर जवळपास सगळ्याच मालिकांमध्ये लगीन सराई सुरू झाली आहे आणि लग्न म्हटलं की त्यात पाहुणे मंडळी आलीच. पण आता छोट्या पडद्यावर जेव्हा कलाकारांकडची पाहुणे मंडळी आपल्याला दिसतात तेव्हा ते काही त्यांचे खरेखुरे पाहुणे नसतात, तर त्यासाठी त्या मॉब शूटसाठी खरेखुरे वेगळे आर्टिस्ट बोलावले जातात. आणि सध्या अनेक मालिकांमध्ये एक चेहरा सातत्याने दिसतोय तो म्हणजे मनिषाताई बोडस यांचा, आणि आत्ता त्या माझ्याबरोबर आहेत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियामध्ये.
नमस्कार.
आणि आज तुमच्याशी गप्पा मारण्यामागचं कारण म्हणजे मी जसं सुरुवातीला म्हटलं की लगीन सराई चालू झाली आहे जवळपास अनेक मालिकांमध्ये प्रत्येक चॅनलवरच्या, आणि तुमचा चेहरा सातत्याने दिसतोय अनेक मालिकांमध्ये. तर आज तुमच्याशी ह्या निमित्ताने मला गप्पा माराव्याशा वाटल्या, कारण प्रेक्षकांना माहिती नसतं की ही सगळी प्रोसेस कशी असते, किंवा आता आर्टिस्टबद्दल आपल्याला माहिती असतं, पण जेव्हा मॉब शूट होतं किंवा काही काय म्हणतात साईड आर्टिस्ट म्हणून जेव्हा बोलावलं जातं तर ती सगळी एक प्रोसेस कशी असते. आणि तुम्ही सुरुवात आधी मला आवडेल ऐकायला की तुम्हाला किती वर्ष झाली या क्षेत्रात?
अ, मी स्वतः एकोणीसशे पंच्याऐंशीपासून स्वतः आर्टिस्ट म्हणून काम करते. भरतनाट्य मंदिर पी डी एमधून मी पुण्याला कामं केली, सतीश तारेबरोबर कामं केली. नंतर लग्नानंतर इकडे साहित्य संघाच्या एकांकिकेमधून काम केलं. पण जेव्हा उंच माझा झोका चालू झाली तेव्हा असे खूप लोकं लागत होते. तेव्हा तर व्हॉट्सअप नव्हतं, काहीच नव्हतं. आपण फक्त फोनवरून लोकांना सांगत होतो की असं असं पाहिजे, आणि मग ते ईमेलवरनं फोटो यायचे आणि मग ते सगळे सिलेक्ट करून त्यांना एक एक पात्रासाठी बोलावलं जायचं. आणि मग तिथूनच माझी खरी म्हणजे सुरुवात झाली. दोन हजार दोनला मी एक तुंबाडचं खोत नावाची मालिका होती, त्याच्यात मी व्यवस्थित एक भूमिका साकारली होती. आणि त्याच्यानंतरही मी अनेक मालिकांमध्ये छोट्या छोट्या भूमिका करत आले, कारण मला हे सगळं काम करताना एवढ्या मोठ्या भूमिका करणं तर शक्य नव्हतं आणि मला खूप आवड आहे आणि अशा तऱ्हेने सुरुवात झाली माझी.
आणि मगाशी बोलता बोलता त्यांच्याशी मला ही गोष्ट सुद्धा कळली की त्या कोऑर्डिनेटर सुद्धा आहेत, आर्टिस्ट कोऑर्डिनेटर. म्हणजे मला वाटतं अशा अनेक बायका असतील किंवा असे अनेक कलाकार असतील की ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये काम करण्याची, अभिनयाची आवड आहे, पण त्यांना तशी संधी मिळत नाही आहे, तर त्या सगळ्यांसाठी ताई संधीसुद्धा उपलब्ध करून देतात. तर हे सगळं कसं असतं?
आता अनेक मालिकामध्ये आपले अनेक सणवार होत असतात आणि अनेक अशा बायका असतात की त्यांना लिहिता चांगलं येतं, वाचता चांगलं येतं, बोलता चांगलं येतं, कविता करता येतात, गाणी लिहिता येतात, पण त्यांना अशी एक संधी मिळालेली नसते.
हो.
आणि कुठली बाई म्हणली ना की तिला टी व्हीवरती झळकायची नक्की हौस असते, ती किती नाही म्हणू दे पण तिला आवड असतेच. आणि मग त्यांना त्यांचा संसार किंवा नोकरी ज्या ह्याच्यात असतं त्यामध्ये त्यांना असं मिळालेलं नसतं. मग असं एक दोन एक दोन दिवसाकरता त्या येतात आणि त्या काम करतात आणि त्यांचे गुणही आपल्याला बघायला मिळतात. आत्ताच या मालिकेमध्ये असं झालं की एक मुलाकडची हळद आहे, एक मुलीकडची हळद आहे आणि त्यासाठी मुलाकडच्या चार बायका वेगळ्या, मुलीकडच्या चार बायका वेगळ्या आणि दोन्हीकडे हळदीचं गाणं म्हणायचं होतं आणि दोन्हीकडेही आपण वेगवेगळी गाणी म्हणलेली.
आणि आजपर्यंत मी अनेक सिरियलच्या मंगळागौरी, डोहा जेवण, बारसं असे अनेक सण केले. आणि माझ्या इकडे नेहमी प्रश्न असतो की आता ह्या सिरियलमध्ये त्या सिरियलमध्ये न म्हटलेलं म्हणायची गरज आहे. त्यावेळेला सगळी परीक्षा असते. आत्ताही एका मालिकेमध्ये असं झालं की सुख म्हणजे नक्की काय असतं की मेहंदीचा सीन होता, बांगड्यांचा सीन होता. तर मेहंदीचा सीन हा असा आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त नसतो, पण मेहंदीचं गाणं म्हणा, आता काय म्हणायचं, मग ते सगळं आम्ही डोकं लावलं आणि चार पाच ओळी लिहिल्या.
बरोबर. हं. हं. अच्छा.
आणि तसंच माझा एक मित्र आहे, त्याची थोडीशी मी मदत घेतली, तोही कवी आहे, त्याची मदत घेतली आणि ते चार ओळी म्हणल्या.
हं. हं.
सेम तसंच बांगड्या भरायचं पण सीन होता, मग तेव्हाही असंच झालं.
हं.
मग बारसं, डोहा जेवण, मंगळागौरी. आणि दरवर्षी मंगळागौरी तर बहुतेक आजपर्यंत तर मला वाटतं मी रेकॉर्ड ब्रेकच असेल माझं की मी चार ते पाच सिरियलच्या मंगळागौरी दरवर्षी असतातच.
असतातच.
आणि तिथे प्रश्न असा असतो की स्टारची असेल एक मंगळागौर तर स्टारला दुसरी करताना त्याच बायका चालत नाहीत, किंवा कलरची असेल तर कलरला त्याच चॅनलला परत दोन्हीकडे चालत नाही, किंवा टायमिंग पण सेम चालत नाही.
हं. अच्छा. हं. सेम चालत. बरोबर.
त्यावेळेला सगळी माझी कसोटी असते. मागच्या वर्षी तर मला वाटतं मी अंदाजे एक बावीस ग्रुप बरोबर बोलले असेल मंगळागौरीच्या, आणि सगळ्या मंगळागौरी मी मॅनेज केल्या.
बापरे!
आणि हे सीन करताना खूप आनंद होतो आणि एक मजा असते, खूप उत्साहाचं वातावरण असतं. आणि लोकांना जे वाटतं सगळ्यात महत्त्वाचं की बावीस मिनटं खूप सोपी असतात आणि फटकन अशी नावं ठेवली जातात, काय ही सिरियल आहे, तसं नसतं.
हो.
त्याच्यामागे खूप लोकं कष्ट घेतात आणि त्या कष्टांना खूप महत्त्व असतं.
खरंय.
आणि ते म्हणजे जेव्हा ते सादर होतं ना तेव्हा समजतं त्या एका वाक्यासाठी सुद्धा आपण किती वेळेला त्याची प्रॅक्टिस केलेली असते हे कळतं. आणि अनेक नवोदित काही लोकं आहेत कलाकार की ज्यांना संधी पाहिजे होती, असे अनेक लोकं आजपर्यंत माझ्याकडून आले. कोणी रिटायरमेंट नंतर आलं, कोणी व्ही आर एस घेतल्यानंतर, म्हणजे आता मला हौस आहे, कलेला वयाचं बंधनच नसतं.
आणि कलेला वया वयाचं बंधन नसतं.
त्यामुळे आता लोकमान्यासारखी मालिका केली तेव्हा मला असं झालं की एक बाळ आलं होतं आणि ते बाळ थोडं मोठं दिसत होतं. मग ते म्हणाले की दीड महिन्याचं बाळ कुठे मिळेल का? म्हटलं आत्ता मी कुठून आणू दीड महिन्याचं बाळ, ठीक आहे पावणे दोन दोन महिन्याचंही चालेल. आणि एक अर्ध्या तासामध्ये मी दहिसरला ते बाळ मागवलं. आणि मग ते असं झालं की आमच्याबरोबर हे येतील, म्हणलं किती जणं या पण बाळाला घेऊन या. आणि तो सीन झाला. त्यामुळे असं दीड महिन्याच्या बाळापासून ते ऐंशी वर्षापर्यंत अनेक लोकांना मी बोलावले.
क्या बात है!
आणि आज आम्ही इथे कलर्स मराठीवरच्या नव्यानेच सुरू झालेल्या antarpaat या मालिकेच्या सेटवर आलो आहे आणि आम्ही आल्यापासून बघतोय की वेगवेगळे सतत सीन्स चालू आहेत एकापाठोपाठ एक. म्हणजे इथे मला वाटतं सगळ्याच कलाकारांचे पेशन्स खूप चेक होतात. सेट ही अशी गोष्ट आहे तिथे. आणि अ, मला असं वाटतं की मालिकांमध्ये ना जितक्या मुख्य कलाकार सा मुख्य भूमिका साकारणाऱ्या कलाकारांना जितका त्या पेशन्स ठेवण्याची गरज असते ना, तितकी मला वाटतं सगळ्याच इतर कलाकारांची सुद्धा असते.
नक्कीच.
आणि अ, आपल्याला माहिती असतं की कलाकारांना त्यांच्या कामाचा मोबदला हा उत्तमरित्या दिलाच जातो. पण आता मला हे ही गोष्ट माहिती नाही की जेव्हा मॉबमध्ये किंवा आपण असं काम करतो तर तेव्हा साधारण कसं असतं सगळं?
नाही, सगळ्यांना मानधन तर मिळतंच, त्याचा प्रश्न नाही.
हां. हां, पण म्हणजे लोकांना काही गोष्टी माहिती असतात किंवा त्यांना माहिती नसतात ह्या गोष्टी, किंवा ते एका दिवसाचे किती दिले जातात किंवा काय, आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात.
पण अख्खा दिवस ते कसं असतं, ते प्रत्येक प्रॉडक्शनवरती, प्रत्येक कंपनीवरती डिपेंडिंग असतं की ते आपल्याला किती पैसे देणार, किती मानधन देणार ते.
हां.
आणि अशी खूप लोकं आहेत की जे म्हणतात की अगं मानधनाचं काय एवढं, आम्हाला तू टी व्हीवरती नेलं हे खूप आहे आमच्यासाठी. असंही खूप आहे. आजही आले आहेत दोघी तिघी काकूसारख्या लोक बायका, त्याही म्हणतात की आम्हाला तू संधी देतेस ना, हे महत्त्वाचं आहे, असं आहे. त्यामुळे मानधन तर काय मिळतच राहतं, त्याच्यात काही वेगळं नसतं.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि अनेक नवीन गोष्टी कळल्या तुमच्याकडून, कारण बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात की ही सगळी प्रोसेस कशी असते किंवा आवड असते पण तिथपर्यंत पोचायचं कसं हे माहिती नसतं. तर मला असं वाटतं की अ, मनिषाताई खूप छान हे काम करतायत की त्या स्वतःही अभिनय करतात आणि त्या इतरांना सुद्धा ती संधी उपलब्ध करून देतात.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की त्यांना संपर्क करा.
नक्की नक्की.
ना?
Thank you, thank you.
Thank you so much.
तुमचं सगळ्यांचे खूप खूप मी आभारी आहे. धन्यवाद शिदे.
Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.